अरे पद्धतशीर कॅप्चर झालाय, त्याच्यावरती झूम होता.
तर इथे बघा मित्रांनो, कोकमला आहे ना पूर्ण मसाल्याने भरून टाकली. हा कोकम खायला आता मजाच येईल. तर या मित्रांनो खायला कैरी मीठ मसाला. आहा. तर नमस्कार मित्रांनो, मी mandargosavi आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत आपल्या रानामध्ये आणि आज मित्रांनो खूप सारी आपण ह्या ब्लॉगमध्ये धमाल करणार आहोत. तर मित्रांनो हा ब्लॉग आहे ना तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि मागे बघू शकता तुम्ही इथे आहे ना खूप साऱ्या करवंदाच्या जाळी आहेत. तर आता बघूया करवंद पिकायला सुरुवात झाली आहे की नाही. आपण चार दिवसा अगोदर ना इथे आलो होतो आणि बघितली होती करवंद, तर पिकायला स्टार्ट होणार होती. तर आता एक चार ते पाच दिवसानंतर आपण पुन्हा एकदा आलो आहोत आणि आता बघूया मित्रांनो करवंद पिकायला सुरुवात झालेली आहे की नाही. तर बघू शकता तुम्ही मागच्या वेळेला मित्रांनो ना आपण इथेच आलेलो आणि इकडे ना आपल्याला दोन तीन करवंद पिकलेली भेटलेली. तर अजून पण मित्रांनो इथे आहेत ना कच्चीच करवंद आहेत. थोडा कलर यांचा चेंज झालेला आहे, पण ही अजून करवंद मित्रांनो कच्चीच आहेत. बघूया एक तरी आपल्याला पिकलेला करवंद मिळतोय की नाही. करवंद आहेत ना मित्रांनो पिकायला तर आलेत, पण पिकतच नाहीत. असं वाटलेलं की चार आठ दिवसात पिकतील, पण अजून पण काय पिकायला सुरुवात नाही झालेली आहे. तर ही बघा मित्रांनो करवंद बघा, खूप सारी ह्या जाळीवरती करवंद आहेत. पिकली तर मजाच आहे. तर मित्रांनो इथे आहे ना ही एकच जाळ नाही आहे, तर पूर्ण या साईडला आहे ना करवंदाच्या जाळीच आहेत.
नाही आहे अजून एक सात आठ दिवस अवकाश आहे.
अजून नाही पिकलेली.
मग
मग मागच्या वेळेला आलेलो इथं तेव्हा पण इथे पिकलेली असं वाटत होतं की चार ते पाच दिवसात पिकतील, पण अजून पण नाही पिकली.
नाही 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 अजून सात आठ दिवस बघायला नको.
अजून सात आठ दिवस लागतील.
सात आठ दिवस गेले की ती हवी तेवढी मिळतील.
हां काय आंब्याचं झाड आहे का इथे कोणता?
पाहिजे. हां,
आंब्याचं झाड आहे इथे कोणता?
आंब्याचा कसल्या कलमाचा
हम्म कैऱ्या कैऱ्या रानटी
बाहेर
ह्याच्यावर आलेत.
आलो ते होतं, मग काय नेलं का काय माहिती नाही काय आहे.
तुम्ही गेलेलात कुठे?
मी मसाला करायला गेलो
मसाला.
तिथे वरती आहेत वाटतं.
हां हां बघतो. हा पिकला आहे.
हो, पिकलाय.
हो पिकलेला आहे. खूप प्रयत्नानंतर आपल्याला एक करवंद आहे ना तो पिकलेला भेटलाय. याला फोड बघूया खरंच पिकलाय काय. मस्त एकदम झक्कास. तर मित्रांनो आपल्याला ना एक करवंद पिकलेला भेटलाय मस्त. याला खाऊन बघूया आता. भन्नाट एकदम मस्त गोड लागलाय.
तर मित्रांनो करवंद पिकायला ना अजून चार ते आठ दिवस लागतील. तर आज तर आपल्याला हवी तशी करवंद खायला मिळणार नाहीत. चार आठ दिवसात आहे ना सर्वकडेच करवंद पिकायला स्टार्ट होतील आणि पोट भरून खायला मिळतील. तर चला मित्रांनो आता ना थोडंसं अजून फिरूया आणि बघूया आपल्याला काय काय मिळतं अजून रानात. कोकम पण आले असतील, कोकम पण आता पिकायला स्टार्ट झालेत, तर तिकडे पण जाऊन बघूया. तर मित्रांनो पाच दहा मिनटं रानात चालल्यानंतर ना आपल्याला हा आंब्याचा झाड दिसलाय. त्याच्यावरती बघा कैऱ्या आहेत ना, ते खूप साऱ्या कैऱ्या लागलेल्या आहेत आणि आपण आता यांना ना पाडण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला बघूया किती कैऱ्या पडतात. खूप साऱ्या याच्यावरती कैऱ्या आहेत, तर चढता तर येणार नाही, दगडानेच पाडूया. तर मित्रांनो कैऱ्या पाडण्यासाठी ना आपल्याला दगडं पाहिजेत, तर दगडं शोधूया पहिलं. तर मित्रांनो इथे ना आपल्याला मस्त पाच दगड भेटलेत मोठ्या साईजचे. तर आता आपण बघूया, पाडूया ह्या दगडांनी आणि बघूया किती कैऱ्या आपल्याला पडतेत. फटाफट पाडूया. पडले कैरी, दाखव, जबरदस्त आहे रे. ही बघू शकता मित्रांनो कैरी आहे ना भेटलेली आहे आपल्याला. ही कैरी आपल्या ह्या पार्टनरने पाडलेली आहे. मस्त साप सगळ्या फांद्या बिंद्या मोडून टाक. हिला साईड ठेवूया साईडला. आता हे पाच दगड मारून बघूया किती पडतेत कैऱ्या.
अरे पद्धतशीर कॅप्चर झालाय, त्याच्यावरती झूम होता.
तर बघा मित्रांनो सहा ते सात दगडांमध्ये बघा किती कैऱ्या पडल्या. मस्तच एकदम कामच झाला आपला भारी, मस्तच एकदा. बघा चार सहा सहा कैऱ्या भेटल्यात आपल्याला सात दगडात, मस्त. तर मित्रांनो खूप प्रयत्नानंतर ना आपण नऊ कैऱ्या पाडलेल्या आहेत आणि ह्या नऊ कैऱ्यांची मस्त आपली पार्टी होणार आहे, कैरी पार्टी, जबरदस्त एकदम, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपण आहे ना कैऱ्या जमा केलेल्या आहेत आठ ते नऊ आणि आता आपण मित्रांनो पोहोचलो आहोत कोकमांच्या झाडांजवळ. आणि इकडे मागे बघताय ना ते आहे कोकमाचं झाड आणि तिकडे पण आहेत ना आता कोकम पिकायला सुरुवात झाली आहे. तर आपल्याला ना एक सात आठ कोकम वरती झाडावरती पिकलेले दिसत आहेत, ते आता बघूया आपण काढूया. हे बघा मित्रांनो या साईडला आहेत ना इकडे पूर्ण बघा कोकम आहेत ना मस्त लाल लाल झालेले आहेत, ते आपण आता काढूया. दाखव. तर इकडे बघा आपल्याला ना एक कोकम मस्त भेटला आहे. बघा मस्त लाल लाल कोकम आहे, एकच नंबर. आणि मित्रांनो खायला पण आहे ना हे खूपच मस्त लागतात, आंबट आंबट. तर चला मित्रांनो आता ना मी कोकमाच्या झाडावरती चढतो आणि काढूया आता फटाफट. आपल्याला जेवढे जास्त कोकम भेटतील ना तेवढे काढण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला आठ ते नऊ कैऱ्या भेटलेत, आता कोकम बघूया किती भेटतेत. कोकम तर मित्रांनो असं वाटतंय खूपच जास्त भेटतील, कारण काय ना इकडे एक पाठीमागे झाड आहे आणि तिकडे ना रोडच्या पलीकडे पण तिकडे दोन चार झाड आहेत, तिथे पण आपल्याला कोकम आहे ना मिळून जातील भरपूर.
तर मित्रांनो ह्या कोकमाच्या झाडावरून ना बघा किती कोकम काढले. तर हे छोटे मोठे बरेच कोकम आपल्याला भेटले ह्या कोकमाच्या झाडावरून. आणि तिकडे आहेत ना, तिकडे पण समोर आहेत झाडं कोकमांची. हे कोकम जमा करूया आणि जाऊया तिकडे लगेच. तर मित्रांनो हे जे कोकमाचं झाड आहे ना ते खूप छोटं आहे आणि या छोट्याशा झाडावरती मोठे मोठे कोकम आलेले आहेत. तर मित्रांनो कोकम आहेत ना ते आपण या काठीने ना पाडण्याचा प्रयत्न करूया. बस पाड आता पटापट. या कोकमांच्या झाडावर ना मस्त मोठे मोठे कोकम आहेत. तर हे कोकम भेटले ना मजाच येईल. हे बघा एक पडला, मस्तच एकदम लाल भडक कोकम. तर मित्रांनो हे बघा आपली गावची एस टी मस्त एकदम खतरनाक फुल स्पीडने चालत आहे, जबरदस्त. आणि एका साईडला इथं आपण कोकम काढतोय, जबरदस्त व्ह्यू भेटलाय आपल्याला. तर हे बघा मित्रांनो कोकम पडायला ना सुरुवात झालेली आहे, जबरदस्त. आपला जो पार्टनर आहे ना जबरदस्त कोकम पाडतोय. तीन कोकम एकूण भेटलेत आपल्याला, आज चौथा पडला. तर हे बघा मित्रांनो चार कोकम झालेत इकडून. तर मित्रांनो फायनली आहे ना मी पोचलोय कोकमांच्या झाडांजवळ आणि खूप कष्ट करावे लागले इकडे वरती यायला. आणि बघा मस्त हाताजवळ कोकम आहेत जबरदस्त. आणि खालचा व्ह्यू बघा एकदम खतरनाक. तर चला मित्रांनो काढूया आपण कोकम. तर हा बघा आपल्याला मस्त पहिला एक कोकम भेटला आहे, जबरदस्त. हे बघा खतरनाकच एकदम. तर मित्रांनो हे जे कोकम आहेत ना ते फटाफट मी काढून घेतो, नंतर आपण भेटूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपण आहे ना खूप सारे कोकम आहेत ना जमा केलेले आहेत. एकच नंबर, खूप सारे आपल्याला कोकम भेटले आहेत. आणि या कोकमांना जमवण्यासाठी खूप मेहनत पण करावी लागली. तर इकडे आहेत मित्रांनो आपले कोकम आणि या साईडला आहेत आपल्या कैऱ्या. कैऱ्या पण बघू शकता खूप मोठ्या मोठ्या आणि मस्त कैऱ्या आहेत आपल्याकडे, जबरदस्त. तर मित्रांनो आता आहे ना आपण कोकम आणि कैरी पार्टी करणार आहोत. तर इकडे बघा इकडे आहे आपल्याकडे मीठ मसाला आणि मित्रांनो कैरी, कोकम आणि मीठ मसाला मस्त आपण लावून खाणार आहोत. आणि आपली कोकम आणि कैरी पार्टी आता सुरू करणार आहोत आपण मस्त एकदम. तर चला मित्रांनो या खायला पटापट. तर इकडे आपण घेतलाय सर्वात पहिला कोकम. तर कोकमला मस्त आपण कापणार आहोत आणि मीठ मसाला लावून खाणार आहोत मस्तच एकदम. हे बघा जबरदस्त. आता याच्यावरती मित्रांनो आपण टाकूया थोडा मीठ आणि मसाला, जबरदस्त एकदम. थोडासा मित्रांनो याला आहे ना अशी हे करायची, दाबायची. आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलं मस्त. आणि या खायला मित्रांनो.
आह, एकच नंबर, जबरदस्त, खतरनाक. मित्रांनो कोकमवरती ना थोडासा मीठ मसाला लावला ना तर जबरदस्तच कोकम लागतं मित्रांनो, एकच नंबर. तुम्ही ट्राय कधी केला नसेल ना तर ट्राय करा आणि सांगा आम्हाला पण. आणि बघा आपल्याकडे मित्रांनो ना खूप लाल लाल भडक मस्त खूप सारे कोकम आहेत, एकच नंबर, सर्व खायला ना मजा येणार आहे. आता कोकम खाल्ला, आता आपण कैरी ट्राय करूया. तर इथे घेतलेली आपण कैरी, तिला मस्त आहे ना कापूया, एकच नंबर, जबरदस्त. ही बघा, दोन भाग करूया अजून. कैरीवरती पण मित्रांनो आपण आहे ना मीठ मसाला टाकूया, मस्त एक मस्तच एकदम कैरी आणि मीठ मसाला जबरदस्त. तर या मित्रांनो खायला कैरी मीठ मसाला, आहा जबरदस्त एकदम, आहा मस्त. इकडे बघा, इकडे मस्त आहे ना कोकमाला सजवलं जात आहे, मस्त मीठ मसाल्याचा लेप चढवतोय कोकमावरती, जबरदस्त एकदम. आह कसा लागतोय, आंबट तिखट गोड, नाद खुळा एकदम. तर मित्रांनो या तुम्ही पण लवकरच आपल्याकडे ना खूप साऱ्या कैऱ्या आहेत, खूप सारे कोकम आहेत. तर आज आपली रानातली एकदम भन्नाट पार्टी झालेली आहे ही. तर इथे बघा मित्रांनो कोकमला आहे ना पूर्ण मसाल्याने भरून टाकली. हा कोकम खायला आता मजाच येईल. बघू शकता पूर्ण मीठ मसाला लागलाय, जबरदस्त. चला खाऊन बघूया. एकच नंबर मित्रांनो, जबरदस्त कोकम लागते. तर मित्रांनो आपली इथे पार्टी चालली आहे मस्त कोकम आणि कैरी पार्टी. आणि मागचा व्ह्यू बघू शकता, खूप खतरनाक असा व्ह्यू आहे आणि जबरदस्त आपण इथे बसलेलो आहोत आणि मस्त आपली पार्टी चाललेली आहे. अरे याला खोबऱ्यासारखी सोलून काढलीस, जबरदस्त. लवलवलं त्याला पूर्ण मसाल्यात.
तर चला मित्रांनो, आपली आहे ना कोकम आणि कैरी पार्टी आहे ना ती संपलेली आहे. आणि कोकम बघा, कोकम आहे ना सगळे संपलेले आहेत. कैऱ्या आहेत ना त्या तशाच आहेत, कारण आहे ना कोकम सर्व खाऊन टाकले, कैऱ्या तशाच राहिल्यात. तर चला तर मित्रांनो, आजच्या या ब्लॉगला आता आपण इथेच एंड करतोय. आणि कैरी आणि कोकम पार्टी आहे ना आपली भन्नाटच झाली, मस्त झाली एकदम. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.